Navratri नववा दिवस, देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या 9 दिवसांचा प्रवास आता शेवटच्या टप्प्यावर आला आहे. आजचा दिवस देवी दुर्गाच्या नवव्या आणि अंतिम रूपासाठी समर्पित आहे, देवी सिद्धिदात्री. चला, तिच्या दिव्य कथेबद्दल जाणून घेऊया. सिद्धिदात्री या नावाचा अर्थ आहे सर्व सिद्धी देणारी. तिला 8 प्रकारच्या अलौकिक शक्तींची अष्टसिद्धी देवी मानले जाते. तिच्या कृपेने भक्तांना ज्ञान, शक्ती आणि समृद्धी प्राप्त होते. सृष्टीची निर्मिती करण्यापूर्वी ब्रह्मदेवाने देवी सिद्धिदात्रीची कठोर तपश्चर्या केली. तिच्या कृपेनेच त्याला सृष्टी निर्माण करण्याची शक्ती प्राप्त झाली. ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवीने त्याला सृष्टीची निर्मिती करण्याची शक्ती दिली. यामुळेच तिला सृष्टीची जननी असेही म्हणतात. भगवान शिवानेही देवी सिद्धिदात्रीची पूजा केली. तिच्या कृपेनेच त्यांना अर्धनारीश्वर रूप प्राप्त झाले, ज्यात त्यांचे अर्धे शरीर स्त्रीचे आणि अर्धे पुरुषाचे आहे. हे रूप स्त्री आणि पुरुष यांच्यातील समानतेचे आणि एकतेचे प्रतीक आहे. देवी सिद्धिदात्रीने शिव आणि शक्तीला एकत्र आणले, ज्यामुळे विश्वात संतुलन निर्माण झाले. देवीची पूजा करण्यासाठी भक्त आज विशेष व्रत करतात. ते देवीला तांदूळ, नारळ आणि विविध फळे अर्पण करतात. तसेच ध्यान आणि मंत्रोच्चार करून तिच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. देवी सिद्धिदात्रीचा संबंध सहस्रार चक्राशी आहे, जे आपल्या डोक्याच्या वरच्या भागात असते. या चक्राच्या जागृतीमुळे आपल्याला आत्मज्ञान आणि उच्च चेतना प्राप्त होते. तिच्या कृपेने आपल्याला केवळ सिद्धीच नाही, तर जीवनात सुख, शांती आणि समृद्धीही मिळते. तिची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. अशा प्रकारे देवी सिद्धिदात्रीची पूजा करून आपण नवरात्रीचा उत्सव पूर्ण करतो. ती आपल्याला ज्ञान, शक्ती आणि मोक्षाचा आशीर्वाद देवो. जय माता दी.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.